आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की गडचिरोली जिल्ह्यामध्ये आज माझा प्रवास सुरू आहे आणि सकाळी कवंडे या नवीन आउटपोस्टला मी भेट दिली आणि तिथल्या गावकऱ्यांशी संवाद देखील साधला. मला या गोष्टीचं समाधान आहे की आपल्या पोलीस विभागाने अतिशय कमी कालावधीमध्ये कवंडे आउटपोस्टचं निर्माण केलं. माओवाद्यांचे तथाकथित शहीद स्थळ जी होती ती उद्ध्वस्त करून भारतीय संविधानाने जी व्यवस्था उभी केलेली आहे त्या व्यवस्थेचा प्रत्यंतर सामान्य माणसाला व्हावं अशा प्रकारचं हे आउटपोस्ट त्या ठिकाणी तयार झालं आणि नागरिकांशी चर्चा करताना त्यांचंही एक प्रकारचं समाधान हे मला बघायला मिळालं. किंबहुना आपल्यापर्यंत शासन प्रशासन पोचतंय, योजना पोचताय याचे एक समाधान हे आज त्या ठिकाणी पाहायला मिळालं. त्यानंतर आम्ही सर्व लोक या ठिकाणी आल्यावर इथे जे आपले समर्पित माओवादी आहेत त्यांच्या लग्नाचा एक अतिशय सुंदर सोहळा हा आयोजित करण्यात आला आणि आता शस्त्राच्या ऐवजी कुटुंब पद्धतीमध्ये आपल्या जीवनाला पुढे नेण्याचा प्रयत्न ते करणार आहेत आणि एक अतिशय सुंदर अशा प्रकारची त्यांच्या जीवनाची सुरुवात या विवाह सोहळ्याच्या माध्यमातून या ठिकाणी मला बघायला मिळाली. आणि आता या कार्यक्रमाच्या माध्यमातून ज्यांनी उत्तम काम केलं ऑपरेशनमध्ये त्यांचा सत्कार आणि माओवाद्यांचं आत्मसमर्पण असा एक अतिशय चांगला कार्यक्रम सुरू आहे.